हजार वेळा सांगितलं का कपडे धुवू नका, कपडे धुवू नका, वायत नाही, पावसाळा सुरू आहे, तरी कोणी ऐकते का मायवालं? दोन घंट्यापासून हे चड्डी प्रेस करून राहिली, धुवून नाही राहिली ना काही नाही राहिली. तर हे घ्या आता, जशी आहे ओली तोली घाला, नाही तर काय. काय दिवस आले बाई खरंच उन्हाळ्याचे, या ड्रायरनं ड्राय करायला लागून राहिले कपडे. तुम्हाला हजार वेळा सांगितलं का छत्र्या काढा, छत्र्या काढा, तर नाही, बसले ते कूलर दुरुस्त करत. आता काय करताय त्या कूलरचं? एक तर कपडे वाळवायला जागा नाही ना काही नाही. काढा बरं ते छत्र्या. मी किती दिवस प्रेस करू हे असे कपडे आणि किती दिवस ड्राय करू? का तुमच्या बहिणीनं तर पैसा वाचवासाठी मस्त उन्हाळ्यात लग्न ठेवलं होतं, आता कशी करत? घे ना म्हणा शेकून, मस्त पाऊस आला कर म्हणा आता सोय पाहुण्याची. चालल्या मोठ्या उन्हाळ्यात लग्न काढतो म्हणे, साजरा पावसाळ्या आणि हिवाळ्या सोडून. घे म्हणा शेकून आता. मला पहिलेच सांगून राहिली, रोज रोज का तुम्ही उशिरा आले घरी, मी हाव ना तुम्हीच हाव, पाहूनच राहिली. जेव्हापासून पाऊस येऊन राहिला रोजच मस्त बारा बारा वाजेपर्यंत येणं सुरू आहे. एक तर इलेक्शन वरून पाऊस आहे, माणसाची तर मजाच राहते बारा महिने जेव्हा पान तेव्हा. सांगूनच ठेवतो, आज का वास आला तुमच्या तोंडातून, बाहेरच झोप जा. बाई एवढा महागाचा पन्नास हजाराचा एसी घेतला व, चांगलं भोगाव म्हणलं सुख उन्हाळ्याचं. कायचं व निव्वळ पाणी निव्वळ पाणी, दोन दिवस एसी लावायला नाही भेटला ना मग, नाही तर काय काय फायदा झाला ते पन्नास रुपये हजार रुपये टाकून त्याच्यात. हो ना बाई, पुरीच्या पुरी इमेज पुसून टाकली विदर्भाची उन्हाळ्याची. मग नाही तर काय, पहिले लोक भे विदर्भात यासाठी उन्हाळ्याचे, आता लोक मरून राहिले विदर्भात यासाठी उन्हाळ्याचे. मग नाही तर का पुराच्या पुरा लोणावलाच झाला ना बाई. काय वा फालतूच्या फालतू घेतला बापा एसी ना फेसी. मग नाही तर काय, काही मन बाई गरीब लोकांच्या मागे नुसते गराने राहते, काही ना कधी घ्याव एसी तर त्याच्यात गरिबीत गेला आता. सारखं सुद्धा थोडासा उन्हाळ्याचा भोगाले भसाव तर आला पाऊस, मग नाही तर काय.